प्रार्थना. देव देश माता पिता आणि सद्गुरू, आणि सद्गुरू, आदराने नित्य त्यांना वंदन करू, आम्ही वंदन करू. हात पाय आम्हा दिले काम करायाला, डोळे दिले बघायाला, वाणी बोलायाला. बुद्धिदात्या ईश्वराला सदैव स्मरू, आम्ही सदैव स्मरू. आदराने नित्य त्यांना वंदन करू, आम्ही वंदन करू. उंच उंच पर्वत हे सरिता सागर, सुफला ही मायभूमी स्वर्गाहून थोर. सेवा तिची करताना स्वार्थ विसरू, सेवा तिची करताना स्वार्थ विसरू. आदराने नित्य त्यांना वंदन करू, आम्ही वंदन करू. जन्मदाते माय बाप त्यांचे उपकार, देहावर मनावर करीती संस्कार. त्यांच्या आज्ञापालनाचे व्रत आचरू, आम्ही व्रत आचरू. आदराने नित्य त्यांना वंदन करू, आम्ही वंदन करू. छोटी छोटी बाळे आम्ही मोठे मोठे होऊ, मोठे होऊ सकलांना सुख आम्ही देऊ. सद्गुणांनी भारताला भूषण ठरू, आम्ही भूषण ठरू. आदराने नित्य त्यांना वंदन करू, आम्ही वंदन करू. देव देश माता पिता आणि सद्गुरू, आणि सद्गुरू, आदराने नित्य त्यांना वंदन करू, आम्ही वंदन करू, आम्ही वंदन करू. धन्यवाद.